राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन. I R C T सीच्या वेबसाईटवर एकाच दिवसामध्ये तेरा लाख रेल्वे तिकिटाचं बुकिंग. गुरुद्वारा बोर्डाच्या अध्यक्षपदाची सूत्रे आमदार तारासिंग यांनी स्वीकारली. भोकर नगर परिषद निवडणुकीसाठी दोनशे तीन नामांकनापैकी एकावन्न अर्ज बाद. एमआयएमसाठी मराठवाडा कृती समितीच्या आंदोलनाचा इशारा, खासदार अशोक चव्हाण यांनीही दिला पाठिंबा. चार एप्रिलला दोन तास आधीच चालणार बँकेचे कामकाज. आता बातमीपत्र विस्ताराने. रेल्वेच्या ॲडव्हान्स तिकीट बुकिंगचा कालावधी साठ दिवसावरून आता एकशे वीस दिवसाचा करण्याचा निर्णय कालपासून लागू झाला आहे आणि याचाच परिणाम म्हणून पहिल्याच दिवशी रेल्वेच्या I R C T सीच्या वेबसाईटवर एकाच दिवशी तेरा लाख तिकिटाचं बुकिंग झाल्याची माहिती आहे. यापूर्वी ॲडव्हान्स तिकीट दोन महिन्याआधीच बुक करता येत होतं, मात्र रेल्वे प्रशासनाने ॲडव्हान्स तिकीट बुक करण्याचा कालावधी दोन महिन्यांनी वाढवला आहे. त्यामुळे आता रेल्वे प्रवाशांना चार महिने अगोदरच तिकीट आरक्षित करण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनातर्फे नियुक्त करण्यात आलेले नूतन अध्यक्ष आमदार सरदार तारासिंग यांचे सकाळी नऊ वाजता देवगिरी एक्सप्रेसने नांदेड येथे आगमन झाले. नांदेडच्या रेल्वे स्टेशनवर गुरुद्वारा बोर्डाचे सदस्य तसेच नागरिकांच्या वतीने त्यांचे स्वागत करण्यात आले. गुरुद्वारा बोर्डाच्या अध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारण्यासाठी आमदार तारासिंह हे सकाळी अकरा वाजता सर्वप्रथम तख्त श्री सचखंड हुजूर साहेबच्या दरबारात गेले व अरदास करून आपल्या पदाची सूत्र स्वीकारले. भोकर येथील नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी दोनशे तीन नामांकन अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरले होते. या दोनशे तीन अर्जांपैकी काल झालेल्या छाननीत एकावन्न अर्ज वेगवेगळ्या कारणाने वगळण्यात आले आहेत. त्यात भाजपाचे तीन, शिवसेना दोन, सपा तीन आणि बसपा एक यांचा समावेश आहे. एकोणीस प्रभागात होत असलेल्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाने सर्व जागेवर निवडणूक लढवण्याचं ठरवलं आहे. तर भाजपा आणि शिवसेना युतीचे एकोणीस पैकी सहा प्रभागात उमेदवारच नाहीत. या निवडणुकीच्या रिंगणात आता असणाऱ्या उमेदवारांपैकी किती उमेदवार आपले अर्ज मागे घेतात हे आठ एप्रिलला समजेल. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flower, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. एमआयएम ही महत्वाची शैक्षणिक संस्था औरंगाबादला न देता नागपूरला हलवल्यामुळे मराठवाड्यातील जनसामान्य संतप्त झाले आहेत. बुधवारी एमआयएम नागपूरला दिल्याची घोषणा केल्यामुळे मराठवाड्यातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. एमआयएम मराठवाडा कृती समितीने पत्रकार परिषद घेऊन या निर्णयाबद्दल नाराजी व्यक्त केली असून निषेधपत्रही प्रसिद्ध केले आहे आणि या निर्णयाला उच्च न्यायालयात आव्हान देण्याचा विचार करीत आहोत. जनहित याचिका दाखल करणे हा शेवटचा पर्याय असेल असे मुईज शर्मा यांनी सांगितलंय. या संदर्भात एमआयएमसाठी मराठवाडा कृती समितीने आंदोलनाचा इशारा दिला आहे आणि एमआयएम साठीच्या आंदोलनाला खासदार अशोक चव्हाण यांनी पाठिंबा दिला आहे. एक एप्रिलला आर्थिक वर्षाअखेरीमुळे बँक बंद होती, तर त्यानंतर तीन आणि चार एप्रिलला सार्वजनिक सुट्ट्या असल्याने बँकांचे कामकाज बंद राहणार आहेत. तीन दिवस सलग सुट्टी असल्याने ग्राहकाची होणारी गैरसोय टाळण्यासाठी स्टेट बँक ऑफ इंडियाने चार एप्रिलला राज्यातील सर्व शाखांना कामकाज दोन तास अधिक सुरू ठेवण्याचे आदेश दिले आहेत. आज असणारे काही वाढदिवस: नागनाथ जाधव, प्रवीण सारडा, भागवत चव्हाण, गोविंद दरक, संतोष मुंडे, मयूर कंधारे, रणजित मंडळ, विश्वजित मन्ना, शैलेश कराळे, आशुतोष उत्तरवार, राजकुमार भबारे, राघवेंद्र कट्टी या सर्वांना नमस्कार तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. I R C T सीच्या वेबसाईटवर एकाच दिवसामध्ये तेरा लाख रेल्वे तिकिटाचं बुकिंग. गुरुद्वारा बोर्डाच्या अध्यक्षपदाची सूत्रे आमदार तारासिंग यांनी स्वीकारली. भोकर नगर परिषद निवडणुकीसाठी दोनशे तीन नामांकनापैकी एकावन्न अर्ज बाद. एमआयएमसाठी मराठवाडा कृती समितीच्या आंदोलनाचा इशारा, खासदार अशोक चव्हाण यांनीही दिला पाठिंबा. चार एप्रिलला दोन तास आधीच चालणार बँकेचे कामकाज.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहीत नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.